हवामान विभागाच्या वतीने पुढील दोन दिवस सोलापूरला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. स्वाती नक्षत्र शुक्रवारी सकाळी सुरू झाले असून परतीच्या पावसाला प्रारंभ झाला आहे. सोलापुरात ढगांच्या गडगडाटासह सायंकाळी चार वाजता आणि रात्री नऊ नंतर मुसळधार पाऊस झाला. सकाळी मात्र ऊन पावसाचा खेळ होता. हवामान विभागाने वर्तविलेल्या शक्यतेनुसार पुढील दोन दिवस सोलापूरला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळे, मध्यम पाऊस आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने येण्याची शक्यता असल्याचे म्हटले आहे. शुक्रवारी सोलापूर शहराच्या विविध भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. विश्रांती घेतलेल्या पावसाने ऐन दिवाळीच्या उत्सवात हजेरी लावली. मागील दोन दिवसांपासून सोलापूर शहरात पाऊस जोरदार बरसत आहे. गुरुवारी सायंकाळी पावसाने चांगलीच हजेरी लावली. शुक्रवारी सकाळपासून शहराच्या विविध भागात पावसाने कमी अधिक प्रमाणात हजेरी लावली. आकाशात काळे ढग निर्माण झाल्याने दुपारपासून शहरात अंधार पसरला आहे. सायंकाळी साडेचार नंतर जुळे सोलापूर, होटगी रोड, अवंतीनगर आदी भागात जोरदार पाऊस पडला आहे. कुठे पाऊस तर कुठे कडक ऊन असा ऊन पावसाचा खेळ सोलापूरकरांनी शुक्रवारी अनुभवला.